नमस्कार, Masteer Recipesमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. पण आज तुमचं स्वागत करताना खूप छान वाटत नाही आहे, कारण कालच माझी आई गेली आणि जी आई की जिच्यामुळे मी घडलो, वेगवेगळे पदार्थ तयार करायला तिने मला शिकवलं. शिकवलं म्हणण्यापेक्षा ती खूप छान पदार्थ बनवायची, खाण्याची शौकीन होती आणि तिचा स्वभाव असा होता की अरे आगे बढो, करो, मैं हूँ साथ में, भर दो जवानों में वो ताकत जो आसमां को छू ले, असं तिचं ब्रीदवाक्य होते. आणि आजपासून खरं तर आम्ही नवरात्रीचे वेगवेगळे पदार्थ तुम्हाला दाखवणार होतो, पण या कारणामुळे हे पदार्थ जे आहेत आम्ही बुधवारपासून सुरू करतो आहोत आणि बुधवारी तुम्हाला छान छान बुधवारपासून जे आहेत ते छान छान पदार्थ आम्ही दाखवू. मी असेल, प्राजक्ता असेल आणि आपल्याबरोबर सोनपरी भगर ची मंडळीसुद्धा आहेत. तर तेव्हा आजच्यासाठी मी तुमची क्षमा मागतो. नमस्कार, असंच प्रेम असू द्या.